Bharat News Marathi HD चर्चा तर होणारच मध्ये तुमचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre Baramati, त्यासोबतच नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल निंबोडी, जिल्हा बारामती. चला तर मग चर्चा तर होणारच मध्ये आज आपला चमू पोहोचलाय कर्जत तालुक्यातील थेरगाव मध्ये. बघूया थेरगावकरांच्या मनामध्ये कुठला आमदार दडलाय. काय नाव आहे?
सचिन जोगदंड.
जोगदंड पाटील, कोण पाहिजे आमदार?
रोहित पवार.
रोहित पवारांची पाच कामं सांगा.
त्यांची कामं भरपूर आहेत, सांगायचं ते कमी येतं.
पण पाच तर सांगा. काम नंबर 1 रोहित दादा, काम नंबर 1.
जिथं तुम्ही उभं राहिलात ना, हे त्यांचंच आहे.
थांबा थांब, तुमच्याकडे पण येतो. काय?
जिथं तुम्ही उभे राहिलात ना,
पेविंग ब्लॉक, काम नंबर 1. काम नंबर 2.
आणि
सरकारी दवाखाना मोठा.
नाही नाही, थांबा थांबा, त्यांना बी सांगू दे. तुम्ही त्यांना सांगू द्या.
आणि जे आपले हे नदी आहे ना, ह्याचं खुलीकरण हे पण त्यांनीच केलेलं आहे. परत राम शिंदेच्या नंतर त्यांनीच केलेलं आहे.
काम नंबर 2. बरं, काम नंबर 2. अजून 3 कामं सांगा रोहित दादांची, 3 कामं.
तीन काम झाले.
नाही ना, थांबा, त्यांना सांगू द्या ना. तुम्हाला पण माईक येणार तुमच्याकडे पण.
हो, नाणे नाणे पार्क आहे ना, हे पण त्यांनीच केलेले आहे.
काम नंबर 3. कुठलं?
इथले नदीमधले नाना नाणे पार्क.
काय? मग ते झालं ना, काम नंबर 2 झालं ना, ते 3 नंबर सांगा काम.
मशानभूमी, मशानभूमी.
स्मशानभूमी.
ती पण त्यांनीच केलेली आहे.
काम नंबर 3. आता काम नंबर 4 सांगा.
चार नंतर आता दुसरं का?
सांगा सांगा, 4 नंबरचं काम सांगा. रोहित दादांचं चौथं काम सांगा.
त्यांचं काम सांगणं तेवढं कमीच आहे.
तुम्हाला 5 कामं सांगता नाही, 3च सांगितले तुम्ही.
चार सांगितले, चार काम सांगितले मी.
3च सांगितले. बरं चालतंय, म्हणतात 4 तर आपण 4 गृहीत धरू. बरं दादांनी मला एक सांगा, दादा म्हणले होते तर कुंबळी ते ही MIDC होणार होती खांडवी कुंबळीला या ठिकाणी, तर या MIDC त्यांनी का अडवलं?
राम शिंदे अडवलं त्यांना.
राम शिंदेनी ते मंजूर करून आणलं होतं, दादांनी का अडवलं?
विरोध पार्टी असल्यामुळे अडवलं त्यांना. विरोध पार्टीमुळे त्यांचे त्यांचे काय त्यांचे
तुमच्या थेरगावच्या कुंबळीच्या नागरिकांचा विकास झालेला त्यांना आवडला नसता का?
त्यांना आवडत ते पण चांगले, ते विषय नाही.
मग?
पण त्यांनी ते कसं आहे, दोघं विरोध असल्यामुळे, विरोध पार्टी असल्यामुळे त्यांनी ते काम ते अडून धरलं. कसं काय?
पण विकासासाठी अशी अडवणूक करणे योग्य वाटतं काय तुम्हाला?
योग्य नाही वाटत, पण त्या विरोधक असल्यामुळे त्यांनी ते अडून धरलं.
विरोधकांचं काम अडवून धरणं, विकास अडवून धरणं. काय नाव आहे दादा? माईक माईक धरू नका तुम्ही, बोला बोला.
ऐका, मा नाव आहे राम शिंदे.
तुमचं नाव स्वतःच?
मा वैयक्तिक आधार कार्ड राम शिंदे नाव आहे.
राम शिंदे.
रोहित दादाने इतकं चांगलं काम केलं. ऐका, त्यांनी लिमगावातला पूल दिला बर का, थेरगावात बी. हा.
बोला बोला.
ऐका, ज्याला ज्याला जाता येता येत नव्हतं त्यांचे त्यांनी दळणवळण करून दिलं.
सगळ्यांना chance आहे, तुम्ही बोला.
ऐका, थेरगावात आम्हाला इतके पैसे दिले त्यांनी दादांनी बर का. जलयुक्तच यांचं आम्हाला दिले, ग्रामपंचायतला दिले असतील.
बोला, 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 किती दिले, किती दिले?
ऐका.
बोलू द्या, बोला बोला. किती दिलं दादांनी ग्रामपंचायतला, किती निधी दिला?
दादाने 45 लाख रुपये दिलेत थेरगावसाठी बरं का.
बरं बरं.
मी काहीच नाही, आमच्या वाटा आता जेवढ्या मंजूर आहेत एवढ्या बी दादांनी केल्यात.
आमदार तो म्हणलं दुसरा करीनच कसा म्हणे.
हा हा.
इकडे येऊन बोला तुम्ही, इकडे कुठे चौकटीत या, रिंगणात या, रिंगणात येऊन बोला, या इकडे बोला. हा बोला, माईक नका धरू तुम्ही, बोला बोला.
वाहून दिलं त्याचं. बोला. दादांचं काम.
तर होणारच मध्ये संवाद साधण्यासाठी कोण आहे? काय नाव आहे दादा?
रोहन शिंदे.
रोहन, कोण पाहिजे तुला आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
पाण्याचे पाणलोटचे कामं भरपूर झाले आहेत आणि आम्ही शेतकरी, शेतकऱ्यांना सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी. आम्हाला गोळ्या, बिस्किट किंवा मोकळ्या कंपास पेटी, सायकलीची गरज नाही. आम्ही आमच्या शेतीतल्या उत्पन्नाने आणू शकतो. आम्हाला जर शेतीचं उत्पन्न तेवढं झालं तर आम्ही ते आणू शकतो. आम्हाला शेतकऱ्याला महत्वाचं पाणी आहे आणि पाण्याचे काम मागच्या 10 वर्षात शिंदे साहेबांनी भरपूर केले. मध्ये 5 वर्षात आमच्या चुकीमुळे तो खंड पडला. आम्हाला बारामती करायची होती आमच्या तालुक्याची, ती बारामती तर काही झाली नाही, पण करामती झाल्या सगळ्या. 5 वर्षात करामती भरपूर झाल्या, बारामती झाली नाही.
करामती झाल्या.
ती चुकी आम्ही आता ह्यावेळी सुधारणार आहेत आणि भरघोस मताने आम्ही आमच्या गावातून शिंदे साहेबांना लीड देणार.
तुमचं मत कुणाला?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदेला कशामुळे?
आमच्या गावाला विकास, पाण्याची गंगा राम साहेबांनी आणलेली. राम शिंदे साहेब ज्यावेळेस मंत्री होते तर विकासाची गंगा ह्या थेरगाव मध्ये आली. भरपूर असं पाणी, ज्या
तुम्ही मधी मधी नका ना बरं का, तुम्हाला मी एकदा सांगतो.
गावाला इथं टँकर लागत होते, आता एकही टँकर लागत नाही. मी मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. अण्णाभाऊ साठे भवन 25 लाख रुपयाचं काम हे आमदारांनी, राम शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.
बाबा, तुमचं मत कुणाला?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदेला. राम शिंदेला कशासाठी?
आमच्या गावात पाण्याची पातळी इतकी भरपूर प्रमाणात आहे. आता आम्हाला मे मध्ये सुद्धा पाणी असतं. पहिले आमच्या गावाला टँकर चालू होते. राम शिंदे साहेबांनी 2019 पूर्वी जी काम केलेलं आहे आमदार असताना, त्या कामामुळे आम्हाला पाण्याची अजिबात बी झळ पोहोचत नाही. त्याच्यामुळे आम्हाला राम शिंदेच पाहिजे परत.
दादा, तुझं मत कुणाला?
माझं मत राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे कशासाठी लागताय?
कशासाठी म्हणजे एक 2 वर्षापूर्वी माझ्या बंधूचा ऍक्सिडेंट झाला होता, तर त्याच्यामध्ये राम शिंदे साहेबांनी मला 1 लाख रुपयाचा निधी आणून मंजूर करून दिला.
म्हणजे सर्वसामान्यांच्या कामाला राम शिंदे पडतायत का?
कधी पण येतात, कधी पण. तसंच मला रोहित दादांनी सुद्धा आव्हान दिलं होतं की तुम्हाला मी घर पडलं होतं माझं 1 वर्षापूर्वी, पत्रे देऊ किंवा वहिनींना गिरणी देऊ असं आव्हान दिलं होतं. तसं हा सॉरी आश्वासन दिलं होतं.
आश्वासन देणे म्हणतात त्याला.
तर रोहित दादांनी तसं काही केलेलं नाही. 5 वेळा मी सभेला गेलो होतो रोहित दादांच्या, त्यांची भेट घेतली, त्यांनी काही ते दिलं नाही. राम शिंदे साहेबांनी माझं मुख्यमंत्री निधीतून 1 लाख रुपयाचा निधी मला हो मदत केली.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तुमची मदत केली आहे.
त्याच्यामुळे माझं मत राम शिंदे साहेबांनाच भेटेल.
मामा, तुमचं मत कुणाला?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदेला कशासाठी?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामान्य हा आमचा एकदम दुष्काळी भाग आहे.
पुढे या, पुढे, मागे कशाला जाता?
सगळ्यात महत्वाचं आता जी पाहता ना, समोरून पाणी दिसतंय तुम्हाला. 5-6 वर्षापूर्वी आला असतात ना तुम्ही या गावात, पाणी पण नव्हतं आणि प्यायला पाणी, सगळ्यात मोठं प्यायला पाण्यासाठी ना लिमगावच्या जाऊन पाईपलाईन करायला लागायची. आणि सध्या पाणी इतकं जास्त आहे, सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाणी आहे आता, प्रत्येकाला पाणी भेटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता MIDC मंजुरी झालेली, त्याच्यामुळे प्रत्येक जे पुण्या मुंबईला जे जाणारे युवक आहेत सगळ्यांना इथे जॉब भेटेल सगळ्यांना आता जवळच. आणि स्थानिक, पहिली गोष्ट स्थानिक माणूस आहे आमचा सगळ्यात. कसलाही प्रॉब्लेम आला तर आता हे आमचे मित्र आहेत, यांच्या खरंच गोष्ट आहे, सामान्य माणूस आहे. यांचा जो प्रॉब्लेम झाला होता, यांचा बंधू ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाला होता, 1 लाख रुपयाचा निधी दिला होता. म्हणजे आता नुसते म्हणायला पवार म्हणून जमत नाही, काम करणारा माणूस पाहिजे, आपल्या जवळचा माणूस पाहिजे, हक्काने जाऊन म्हणू शकतो की बाबा आमचा माणूस आहे, गरीब आहे, याला हे अडचण आलेली आहे, याला मदत करा.
हा आहे गावात.
किंवा पाण्याचं सगळ्यात मोठं पाणी म्हणजे लय महत्वाची गोष्ट आहे आमची इथं. पाणी एकदम सॉल्व्ह झालेलं आहे, काही टेन्शनच नाही आम्हाला पाण्याचं सध्या.
तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
आमदार राम शिंदे साहेब.
राम
सोमनाथ महारनवर.
असं माईक पासून लांब लांब गेल्यावर कसं काय आवाज येणार? पुढे या थोडं.
जरा सोमनाथ महारनवर.
सोमनाथ महारनवर.
महारनवर.
कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
राम शिंदेच्या मागील 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये गोरगरीब, दीन दलित, पीडित, शोषित सर्व लोकांना मान सन्मान ठेवून भरपूर प्रमाणात असे काम झालेले आहे. ही 8-8.5 किलोमीटरची नदीचं खोलीकरण राम शिंदे साहेबांनी केलं. त्याच्यावर SIT चौकशी लावून सुद्धा कुठलंही काही न निघता एक पारदर्शक नेता म्हणून राम शिंदे साहेबांची ओळख आहे.
निश्चितच या ठिकाणी राम शिंदेची ओळख पारदर्शक नेता म्हणून आहे. यासह चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कोठे जाऊ नका, पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं, नव्या कोऱ्या भारताचं नवं कोरं TV channel Bharat news Marathi HD. आणि हो, जाता जाता पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमाची प्रस्तुत करता सांगतो, त्या कार्यक्रमाची प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre आणि special partner Nalanda English medium school.
निधी नाही दिला.
नाही दिला,
हा, ग्रामपंचायतला एक रुपया नाही दिला.
नाही दिला. मग ते कस काय म्हणतात ग्रामपंचायतला पैसे दिले?
आता मी ग्रामपंचायत बॉडी मेंबर आहे.
नाही दिले.
हा हा
माजी सरपंच आहे.
माजी सरपंच पण आहात.
हो.
बघा, दुसरं मला सांगा, या ठिकाणी कर्जत जामखेडचा विकास कुणी केलाय?
कर्जत जामखेडचा विकास खरं पाहता राम शिंदे साहेबांनी केलाय.
काय केलाय राम शिंदेंनी विकास केलेला? विकास दाखवा आम्हाला, राम शिंदेचा विकास दाखवा.
पाणीदार आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. प्रत्येक गावात जलशिवारचं काम केलं त्यांनी, नदी खोलीकरण केले, रस्ते दळणवळणासाठी सुटेबल रस्ते दिले त्यांनी.
अजून
आमच्या गावातला हा जो डांबरी रोड आहे हा त्यांनीच दिलेला आहे. वाड्या वस्त्यांवरती डांबरी रोड केले ते हे शिंदे साहेबांनी दिलेले आहेत.
तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
आमच्या नदीचं जे पात्र दिसतंय आता तुम्हाला फुल भरलेलं, ते सगळे राम शिंदे साहेबांचे देणे. आता 9 बंधारे आमचे भरलेले आहेत फुल, टेल टू हेड प्रत्येक आज आमची नदी भरलेली आहे. आमचं गावच बागायती झालं. इथून मग आम्हाला डिसेंबर नंतर कधी पाणी नसायचं, पण आज आम्ही मे मध्ये बी थेरगाव हे बागायती आहे आणि हे 100% याला राम शिंदे साहेबच आमच्यासाठी देवदूत आहेत त्यासाठी.
देवदूत.
हा, थेरगावचा दुष्काळ जर कोणी हटवला असेल ते राम शिंदे साहेब. ही आमचे विरोधक सुद्धा मान्य करतील, आमच्या गावातले सुद्धा, कारण कुणीही ते नाकारू शकत नाही.
कर्जतला पाणी राम शिंदेने आणले असं तुमचं म्हणणं आहे?
कर्जत नाही, आम्ही आमच्या गावाचं सांगतो. कर्जतला तर आणलंयच, कुकडीच्या पाण्यासाठी बी त्यांचं खूप मोठं योगदान आहे, परंतु आमच्या गावासाठी एवढं तुम्ही आज ही नदी चला, तुम्ही पाहायला, तुम्हाला दाखवतो लगेच. तुम्ही आमच्या 9 बांधारे त्यांनी बसवले त्याच्यावरती आणि अजून 2 आता मंजूर आहेत आणि पूर्णपणे राम शिंदे साहेबांचे देणे थेरगावसाठी ही खूप म्हणजे लॉटरी आमच्यासाठी ती.
तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे कशासाठी?
राम शिंदे साहेबांनी कोंबडी खांडोली MIDC केली, तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सोडवला आणि तिथंच येऊन या तालुक्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी रोहित पवार ही MIDC होऊन देणार नाही असं लोकांना ते येऊन ठणकावून सांगतात. त्यामुळं राम शिंदे साहेबांना थेरगावमधून भरघोस मताने निवडून जनता देईल.
रोहित पवारांचं त्या दिवशीचं भाषण ऐकलं का? त्या भाषणात रोहित पवार असं म्हटले की या ठिकाणी जे काही नोकरदार वगैरे येतं त्यांना मी बघून घेईन, पोलिसांना वगैरे. तर ही रोहित पवारांची भाषा त्यांना महागात पडणार का?
रोहित पवारांची ही भाषा दमदाटीची आहे. रोहित पवारांना येत्या 20 तारखेला आणि 23 तारखेला जनता मतदानातून उत्तर देईल आणि त्याला परत पार्सल करीन बारामतीला.
बारामतीला. शरद पवारांच्या नातापुढे शरद पवारांच्या नातापुढे राम शिंदेचा निभाव लागेल का?
100% लागणार.
कस काय?
राम शिंदेचं कामच तसं आहे.
रोहित पवारांचं काहीच काम नाही का?
काय नाही, ती गोळ्या बिस्किट आमदार आहेत.
गोळ्या बिस्किट आमदार.
हा,
पण विरोधक तर त्यांची कामं सांगतात.
ते त्यांना सांगताच येणार नाहीत काम. सगळ्यात रोहित दादांनी आमच्या गावात जलसंधारणाचे मंत्री असताना हेड पासून टेल पर्यंत त्यांनी कामं केलेत. आज थेरगावचे खरी भगीरथ जे पहिले जसे भागीरथांनी जशी स्वर्गातून गंगा आणली, तसं राम शिंदे साहेबांनी जलसंधारणाच्या माध्यमातून अख्ख्या कर्जत तालुक्यात जलसंधारणाचं एवढं भारी उत्कृष्ट पद्धतीचं काम केलं. आज तिची सगळ्या लोकांना वाटतं आम्ही भीमा नदीच्या कडाला आहेत का काय, असं काम केलेलं साहेबांनी.
कुणाची हवा?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
अहो, सगळे काम राम शिंदेचे.
5 कामं सांगा तुम्ही. राम शिंदे राम शिंदे करू नका, राम शिंदेची 5
साहेबांनी आजपर्यंत थेरगाव मधले हे सरपंच आहेत आमचे थेरगावचे, हे चेअरमन आहेत, हे सर्व जे ज्या वेळेस यांनी जी काम मागितलं ती साहेबांनी ती काम आहे ना साहेबांनी मंजूर करून दिलं.
इकडच्या साईडला, हा.
इथं आमचा मागच्या वर्षी साहेब आले होते, तिथं आमचा.